समे जी <hi> शिवाजी महाराज यांना दादांनी अभिवादन केलं आहे दादांसाठी आपण सगळ्यांनी एकदा भगवान इशांत आहे सगळे बंगले नम्या सगळ्या मोठ्या प्रचार शिवाजी महाराज मराठा आपल्या माता वगैरे बरोतरांचा करत आहे दादांचं स्वागत आणि आदर होत आहे महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या वतीनं कुडव्यांच्या मराठ्यांच्या वतीनं आणि तमाम जनतेच्या वतीनं महाराष्ट्रातला सर्वोच्च नेतृत्वाचा हा सन्मान आपण प्रचंड कालामधून बाबांचं स्वागत करायचं <laughs> आहे अतिशय उत्साहात या राज्यस्तरीय नियोजन बैठकीला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे बांधवांडो ग्रजवंत मराठांचा लढा मराठ्यांचा विश्वास अभिमान प्रार आले अभि स्वाभिमान म्हणून आता धनांजय पाटील यांचा होत आहे आणि एवढीच प्रार्थना करूया छत्रपती शिवाजींच्या जरणी आणि माझ्या मनोस्थानात त्या पाठीमाधेबाईमध्ये जनतेचा आवाज होते जनतेचा हात ठरली हाताच्या भूमिका दादा बघतात आपल्याला